तर शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी शरद पवारांची राष्ट्रवादीही आक्रमक झाली आहे. आमदार Rohit Pawar आज Dehu त जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर लाक्षणिक उपोषण करणार आहेत. डोळ्यावरती झापडं आणि सत्तेच्या धुंदीत असलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. सरकारमधील मंत्री, आमदार यांच्या घरात दिवाळीचा लखलखाट असला तरी दारात दिवा लावण्याचीही शेतकऱ्याची परिस्थिती नाहीये, त्यामुळे त्यांचं घर आज काळोखात आहे असं Rohit Pawar म्हणाले.
Rohit Pawar जे आहे ते या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या या Dehu मध्ये लीन होऊन इथे एक दिवसाचं उपोषण करणार आहे.
पवार साहेबांनी सुद्धा जगातली सगळ्यात मोठी शेतकऱ्याची कर्जमाफी आणली आणि आज आपण शेतकऱ्याकडे गेलात, मजुराकडे गेलात तर खूप आर्थिक अडचण या समाजाकडे आहे आणि मग त्यांची अडचण आज जर सोडवायची असेल तर सरकारने कर्जमाफी आजच्या आज करणं फार महत्त्वाचं आहे. आणि आम्ही याच गोष्टी मागत आहोत की एक, आमच्या शेतकऱ्याला मदत ही लवकरात लवकर झाली म्हणजे कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्याचबरोबर 50,000 रुपये हेक्टरी मदत ही झालीच पाहिजे. आणि आमचे जे शेतमजूर आहेत, शेतात काम नसल्यामुळे आज त्यांना घर कसं चालवायचं असा प्रश्न आहे, दिवाळी कशी करायची असा प्रश्न आहे, त्यांनासुद्धा सरकारकडनं 25,000 रुपये पर कुटुंब मदत झाली पाहिजे. याच्याचबरोबर हे जे काय गलिच्छ राजकारण सुरू झाले, जातीवाद, धर्मवाद आणि त्यातून प्रमुख मुद्दे लोकांच्या हिताचे, ज्याच्यात त्यांना हाताला काम, पोटाला अन्न मिळणार आहे, पुढची पिढी ही घडणार आहे, हे विषय बाजूला राहून लोकांना जाती धर्मामध्ये आता अडकून ठेवलेलं आहे, वाद निर्माण झालेला आहे. हे जे काय गोष्टी संतांच्या विचाराच्या विरोधात आहेत, संतांचा विचार होता एकता, समता, बंधुभाव आणि याच्या विरोधात हे सरकार काम करते. परत एकदा संतांच्या विचाराचं सरकार नाहीतर राजकारण या राज्यामध्ये आलं पाहिजे असे साकडे आम्ही सर्वांनी घातलेले आहेत.
दिलीप कांबळे, Saam TV, Dehu.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.